G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
नमस्कार. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जतमध्ये लाडक्या गणरायाचं आपण जर पाहिलं तर सर्वत्र मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलेलं आहे. जोरदार एंट्री लाडक्या बाप्पाची झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. आपण कर्जत शहरातील आर्यन हे फर्निचर इलेक्ट्रॉनिक्स आणि भांडी या दुकानाच्या समोर आहोत. आपण या ठिकाणी खास आपल्या प्रेक्षकांसाठी या ठिकाणी आलो आहोत. आपण जर पाहिलं तर माझ्या पाठीमागं आर्यन फर्निचर इलेक्ट्रॉनिक्स आणि भांडी दुकान आहे. या दुकानामध्ये येण्याचं असं कारण आहे की आता लाडक्या गणरायाचं आगमन झालं आहे, त्या पाठोपाठ या ठिकाणी आता गौरी म्हणजे महालक्ष्मीचं आगमन होणार आहे. लाडका गणराय आपल्या बहिणींना या ठिकाणी रविवारी घेऊन येणार आहे. आपण जर पाहिले तर घरोघरी माता भगिनींची आता लाडू, करंजा यासह विविध फराळ आपल्या लक्ष्मी मातेसाठी, गौरीसाठी तयार करण्याचं काम सुरू आहे. परंतु ह्या गौरींचं आगमन झाल्यानंतर खऱ्या अर्थानं माता भगिनींच्या समोर महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो, तो म्हणजे त्यांच्या स्वागतासाठी जी सजावट करायची आहे ती कशा पद्धतीने करावं, त्यांना कसं बसवलं जावं. आपण जर पाहिलं तर अक्षरशः वेगवेगळ्या प्रकारच्या गौरी गणपतीसाठी आरास देखावे करण्यात येतात. यासाठी कर्जत शहरामध्ये विविध स्पर्धांचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. आपण या आर्यन फर्निचरमध्ये का कशासाठी आलो तर आपण जर पाहिलं तर माझ्या पाठीमागं या फर्निचर मॉलमध्ये पाहिलं तर अतिशय सुंदर सुबक असे महालक्ष्मी गौरींसाठी असं सुंदर असं मखर असं म्हणतो. माझ्या पाठीमागं पाहिलं तर हे तयार मखर आहे. अतिशय सुंदर वेगवेगळ्या डिझाईन्स याच्यामध्ये बनवलेले आहेत आणि अतिशय छान असे पडदे या ठिकाणी आहेत. त्याला छत म्हणतो आपण. या छत आणि पडदे बनवलेले आहेत. अतिशय मजबूत अशा पद्धतीचे हे मखर आहेत.
त्याची रुंदी लांबी अतिशय छान आहे आणि तुम्ही केलेला फराळ, तुम्ही केलेलं साहित्य आणि जर पाहिलं तर आपण या ठिकाणी महालक्ष्मींना बसवण्यासाठी सुद्धा देखील असं मोठा स्पेस आहे आणि पुढं आपलं साहित्य सजावट अतिशय सुंदर आणि वेगवेगळ्या प्रकारचे पडदे आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता की अतिशय सुंदर पडदे आहेत आणि कर्जत शहरामध्ये अशा पद्धतीचं साहित्य सर्वप्रथमच या फर्नि आयर्न फर्निचरच्या दुकान आर्यन फर्निचरच्या दुकानात आपल्याला पाहावयास मिळणार आहे. हे जे साहित्य तयार करण्यात आलं आहे आपण त्याच्या संदर्भात त्या जे या दुकानचे संचालक आहेत त्यांच्याशी या ठिकाणी बोलणार आहोत. सर, जरा दोन मिनटं आम्हाला थोडीशी या संदर्भात माहिती सांगा. या इकडं. हे आहे साधारण मखर. नमस्कार. तर आपण अतिशय सुंदर मखर या ठिकाणी बनवलं आहे. आम्हाला थोडी ह्याच्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना माहिती पाहिजे की हे नेमकं काय आहे, कसं बनवण्यात आलं आहे.
ओके. आर्यन फर्निचर इलेक्ट्रॉनिक्स आणि भांडे, कोदन रोड, कर्जत मध्ये आपल्याकडे सहा बाय सहा लोखंडी स्टँड आणि छत हे दोन्ही पण उपलब्ध आहे महालक्ष्मी बसवण्यासाठी, गौरायासाठी. त्याची क्वालिटी एकदम बेस्ट आहे. साधारणतः एकोणचाळीस किलो वजन त्याचं अ, अ, मजबूत दिलेलं आहे आपण त्याला. दोन तीन माणसं त्याच्यावर जर वरती उभा राहिले तरी पण ते खाली जाणार नाही. त्याला स्टँड सेपरेट दिलेला आहे खाली.
बरं बरं.
आणि सहा बाय सहा सहा बाय सहा साईज हे उपलब्ध आहे. पावडर कोटिंगमध्ये त्याचे मटेरियल तयार केलेलं आहे. एकदम हेवी मटेरियल. शंभर टक्के तुम्ही एक वेळ याला अवश्य भेट द्या आणि आमच्याशी संपर्क साधा किंवा एकदा येऊन पाहून जावा.
आता आपण म्हणताय मजबूत आहे, तर आम्हाला थोडं प्रात्यक्षिक पण दाखवा ना, म्हणजे मजबूत कसं आहे. साधारण तुम्ही म्हणताय तिघंजणं, आपण या ठिकाणी पाहू शकतो की हे स्वतः या ठिकाणी या मखराच्या ठिकाणी उभा राहिलेत. अतिशय मजबूत असं हे मखर आहे आणि सुंदर असं स्टँड आहे. बरं, ह्याला काढ ह्याला काढण्यासाठी किंवा काही
पूर्ण एकदम हेवी. ह्याला
खोल पूर्ण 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 खोल फिटिंग आहे याची.
फार त्रास? हां हा पूर्णपणे खोल फिटिंग आहे, म्हणजे त्याला सहजासहजी आपल्या माता भगिनी खोलू शकतात, सहज त्याला येऊ शकतात, त्याला फार वेट बी नाही, वेट कमी आणि मजबूत जादा अशा पद्धतीचे हे मखर या ठिकाणी बनवण्यात आले.
नट बोल्ट.
आपल्या आर्यन फर्निचर जे आहे कुळधरण रोड, कर्जतमध्ये शहरातील कुळधरण रोड ह्या आर्यन फर्निचरमध्ये अशा पद्धतीचे मखर सुंदर पडदे आहेत. म्हणजे ह्यांच्याकडं आणखी काय काय साहित्य आहे तुमच्याकडं?
देवघर आहे आपल्याकडे,
बरं, अजून?
आमच्याकडं फर्निचर, इलेक्ट्रॉनिक भांडे, सर्व प्रकारचं फर्निचर, घरगुती जे लागणार फर्निचर आहे ते बनवून पण देतो आपण आणि आपल्याकडे अवेलेबल पण असते.
फर्निचर, भांडे आणि
बरं, आता हे जे आहे साधारण सर्वसामान्य माणसाला परवडू शकतो काय साधारण ह्याचा तुम्ही?
हो, शंभर टक्के अल्प दरात उपलब्ध केलं आहे आपण.
हो, शंभर टक्के परवडू शकतो,
हां हां
मार्केटपेक्षा कमी दरात देतो आपण.
शंभर टक्के मार्केटपेक्षा कमी दरात आहे आपल्याकडं.
बरं, अतिशय कमी दरामध्ये या ठिकाणी हे मखर उपलब्ध करण्यात आले. खूप सुंदर डिझाईन्स आहेत. म्हणजे आपल्या जर पाहिलं तुम्ही थोडंसं पुढं घ्या, शुभ लाभ आहे आणि अतिशय सुंदर पडदे आहेत, गणपती बाप्पा आहेत.
असे गणपती आहेत बघा.
म्हणजे या ठिकाणी बघा, हे अतिशय चांगल्या पायऱ्या बनवलेल्या आहेत, कुठं लागणार नाही काय नाही. फिनिशिंग खूप छान आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, ह्याला अतिशय चांगलं फिनिशिंग दिलेलं आहे आणि सुंदर पडदे आहेत.
तर आपण हे असा सगळा सेट विकणीसाठी उपलब्ध आहे. तर आर्यन फर्निचरमध्ये हा अतिशय सुंदर असा गौरी गणपती सा गौरीसाठी या ठिकाणी हा मखराचा सेट पडद्यासहित नुसतं घेऊन जायचं आहे आणि घरी बसवायचं आहे. आणि गौरीचं आगमन काल झा ज्या दिवशी रविवारी होणार आहे, म्हणजे तुम्ही कधीही घेऊन शकता. आता तयार स्थितीमध्ये त्यांच्याकडे उपलब्ध आहे. जायचं हे ठेव नुसतं ठेवायचं आहे आणि मातेचं या ठिकाणी जोरदार स्वागत करायचं आहे. खूप चांगलं आहे, अतिशय चांगली सजावट आहे, सजावटीसाठी अतिशय छान आहे, मजबूत आहे. तर माझी सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की निश्चित कर्जत शहरामध्ये प्रथमच अशा पद्धतीचं हे मखर गौरीसाठी तयार करण्यात आलेलं आहे. तर आपण एक वेळ अवश्य कर्जत कुलधरण रोडवर असणाऱ्या आर्य आर्यन फर्निचर या दुकानाला भेट द्या आणि आपणासाठी आवश्यक असणारे हे सर्व मखर, याचप्रमाणे बाप्पासाठी लागणारे देवघर यासह सर्व साहित्य म्हणजे एकाच छताखाली सर्व काही या ठिकाणी आहे. तर चला तर मग आपण नक्कीच आपल्या माता गौरीचं जोरदार या ठिकाणी आयर्न फर्निचरला भेट देऊन स्वागत करूया. धन्यवाद.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉन काही एकाच छताखाली, शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल, निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.